आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी नागपूर जिल्ह्यातून येत आहे. राखीच्या तोंडावर रामटेक तालुक्यात एक धडकी भरवणारी आणि काळजाला चिरवून टाकणारी घटना घडली आहे. मनसर रामटेक महामार्गावरील महानुभाव पंथ आश्रमासमोर एका युवकाला भरधाव टिप्परनं चिरडल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अपघातात जखमी झालेल्या युवकाचं नाव केशव सीताराम कोळापे, वय अंदाजे 25, राहणार रामटेक झोपडपट्टी असं असून तो रस्ता ओलांडत असताना मनसरकडून भरधाव वेगानं आलेल्या रेतीच्या टिप्परने त्याला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत टिप्परचं चाक थेट केशवच्या डाव्या हातावरून गेल्यानं त्याचा हात अक्षरशः चिरडून निकामी झालाय. घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझाचे डॉक्टर गजभिये तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गंभीर जखमीला उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल केलाय. मात्र जखम गंभीर असल्यामुळे केशवला तातडीनं नागपूर मेडिकल कॉलेज येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं. घटनेनंतर परिसरातील संतप्त ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिकांनी घटनास्थळीच रस्ता रोको आंदोलन छेडले. अनेकदा या रस्त्यावर अपघात घडतो तरीही प्रशासन झोपले आहे का, असा संतप्त सवाल आंदोलकांनी उपस्थित केलाय. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली. घटनास्थळी रामटेक पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि तहसीलदार रमेश कोळपे यांनी धाव घेत आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. आंदोलकांनी मात्र लिखित आश्वासन मिळाल्याशिवाय रस्ता मोकळा करणार नाही असा पवित्रा घेतलाय. तहसीलदार कोळपे यांनी लोकांच्या मागण्या मान्य केल्यानंतर सुमारे 1.5 तासाच्या आंदोलनानंतर रस्ता मोकळा करण्यात आलाय. दरम्यान रामटेक पोलिसांनी अपघातग्रस्त टिप्पर जप्त करून पुढील तपास सुरू केलाय. हा अपघात केवळ एका युवकाच्या हाताचा नाही तर व्यवस्थेच्या निष्क्रियतेचा, लोकप्रतिनिधीच्या गप्प बसण्याचा आणि प्रशासनाच्या उदासीनतेचा परिणाम आहे. आज राखीच्या सणाच्या तोंडावर एक भावाचा हात गेला, उद्या कोण? प्रशासनासाठी शेवटची इशारा घंटा आहे, नाहीतर रस्त्यावर रोज नवे बळी पडत राहतील. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
जी अवस्था सिरियस आहे, त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये नेलं आहे. प्रथमोपचारसाठी ती केलेलं आहे. तिथून त्यांना रेफर नागपूरसाठी केलेलं आहे. त्यांच्या हेड इंजुरी आणि आता एक हाताला लागलेला आहे.
आज एक 4:30च्या दरम्यान मनसर रामटेक रस्त्यावरती मानभाव आश्रमच्या अपोजिट साईडला एक केशव सीताराम कोडापे माजरा गाव आहे वरोरा तालुक्यातलं, तिथल्या व्यक्तीचा या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रकने ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रकसुद्धा पकडण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सतीशभाऊ डोंगरे असतील किंवा गजूभाऊ यादव असतील, त्यांनी या ठिकाणी रस्त्यावरती बसून पूर्ण दोन्ही बाजूचे ट्रॅफिक जाम केली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस आणि तहसील कार्यालयामार्फत आम्ही आलो. त्या ठिकाणी त्यांच्या ज्या मागण्या आहेत या ठिकाणी जवळजवळ एक 3 ते 4 हजार लोक दर पौर्णिमेला या ठिकाणी असतात. रविवारी या ठिकाणी गर्दी असते आणि या लोकांना समोरच्या मठामध्ये, आश्रममध्ये जाण्याकरता रस्ता क्रॉस करायला लागतो. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी बॅरिगेटिंग लावण्याबाबतच्या सूचना पोलीस विभागाला देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्या दिवशी पौर्णिमेला आणि रविवारी पोलीसचा या ठिकाणी बंदोबस्त.